नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. लोकेशन आहे Nashik मधील near pipeline road, Gangapur road, Nashik. या परिसरामध्ये वन फ्लोअर वन फ्लॅटचा हा प्रोजेक्ट आहे. या प्रॉपर्टीपासून Gangapur रोडचे डीमार्ट अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर आहे. विजडम हायस्कूल अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर आहे. School, college, supermarket, medical, petrol pump, ATM, bank सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर बघायला मिळेल. या प्रोजेक्टमध्ये ॲम्युनिटीजमध्ये प्रत्येक फ्लॅटला अलॉटेड कार पार्किंग मिळणार आहे, लिफ्ट आहे. बिल्डिंगचे एलिव्हेशन आपण बघू शकता, सुंदर एलिव्हेशन या वन फ्लोअर वन फ्लॅटचा आपणास येथे बघायला मिळेल. सगळे काही अगदी लागणाऱ्या गोष्टी जवळ या प्रोजेक्टपासून आपणास बघायला मिळतील. या प्रोजेक्टमध्ये एक फ्लॅट आपण पूर्ण बघणार आहोत. जर आपण pipeline road, Gangapur road, Serene Meadows या ठिकाणी मोठा कार्पेट असलेला 2 BHK one floor one flat बघत असाल तर एकदा या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करा, नक्कीच हा फ्लॅट तुम्हाला आवडेल. वन फ्लोअर वन फ्लॅट असल्यामुळे हा जो 2 BHK आहे 1263 स्क्वेअर फीटचा आहे. स्पेशियस असा लिव्हिंग स्पेस या 2 BHK फ्लॅटला आपणास येथे मिळतो. जो लिव्हिंग एरिया आपणास या 2 BHK फ्लॅटमध्ये मिळतो, या लिव्हिंगची साईज आहे 20.4 बाय 12.6. हा लिव्हिंगचा प्रशस्त एरिया आपण बघू शकता. लिव्हिंगला वरील बाजूला POP fall ceiling केलेला आहे. लिव्हिंगला अटॅच समोरील बाजूला आपणास बाल्कनी देखील इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाल्कनी आणि लिव्हिंगच्या मध्ये आपणास फ्रेंच डोअर हे इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या लिव्हिंगला देण्यात आलेली बाल्कनी आपण बघू शकता. बाल्कनीला समोरील बाजूला टफन रिलिंग ग्लास आहे. 4 ते 5 फुटाची ही बाल्कनी मिळते. वरील बाजूला वुडन टेक्चरमध्ये बाल्कनीला फॉल सिलिंग देखील केलेला आहे. समोरचा सिरीन मिडोजचा परिसर आपण बघू शकता. लोकेशन अतिशय प्राईम आहे. एकदा साईट व्हिजिट करा. लोकेशन चांगले आहे, क्वालिटी कन्स्ट्रक्शन आहे, फ्लॅटचा कार्पेट एरिया चांगला आहे, बांधकामाची क्वालिटी चांगली आहे. सगळे काही अगदी मनासारखे तुम्हाला या फ्लॅटमध्ये बघायला मिळेल. फ्लॅट देखील वास्तू अनुसार डिझाईन केलेला आहे. मुख्य दरवाजा आपणास उत्तरमुखी बघायला मिळेल. आग्नेय कोपऱ्यामध्ये यल शेपमध्ये ग्रेनाइटमध्ये किचन हा बघायला मिळेल. पूर्ण फॉल सिलिंगला किचनमध्ये देखील टाईल्स लावून देण्यात आलेले आहेत. किचनचा जो स्पेस आहे तो 10.2 बाय 14.1 असा किचनचा स्पेस आपणास मिळतो. किचनला लागूनच आपणास ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील बाल्कनी ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सेफ्टीसाठी स्टेनलेस स्टीलचे रिलिंग आहे. नळाच्या सगळ्या फिटिंग्स करून देण्यात आलेल्या आहे. वरील फॉल सिलिंगला देखील वुडन टेक्चरमध्ये फॉल सिलिंग हा आपणास मिळतो. यानंतर देण्यात आलेला टेबल टॉप वॉश बेसिंग बघू शकता. कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला इंडियन कमोड हे आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे.
या फ्लॅटमधील जो बेडरूम आपणास मिळतो तो मास्टर बेडरूम आहे. हा पहिला बेडरूम आहे. या बेडरूमला अटॅच वॉशरूम देखील मास्टर बेडरूमला आतील बाजूला आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. व्हेंटिलेशनसाठी स्लायडिंग विंडो आपणास मिळतात. वॉशरूमचा स्पेस देखील चांगला स्पेस आपणास मिळतो. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे. वेस्टर्न कमोड मिळते. वॉश बेसिंग आहे. सगळ्या नळाच्या इलेक्ट्रिकल फिटिंग्स आणि गिझरच्या फिटिंग देखील आपणास योग्यरित्या या मास्टर बेडरूममध्ये आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. यानंतर देण्यात आलेला दुसरा बेडरूम बघणार आहोत, जो रोड फ्रंट अटॅच बाल्कनीसोबत आपणास मिळतो. या 2 BHK फ्लॅटमधील हा दुसरा बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 12 बाय 10.2 अशी या बेडरूमची साईज मिळते. या बेडरूमला अटॅच रोड फ्रंट आपणास अटॅच बाल्कनी या बेडरूममध्ये देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. टफन रेलिंग ग्लास सोबत ही बाल्कनी मिळते. समोरच्या बाजूला सिरीन मिडोचा परिसर आहे. लोकेशन प्राईम आहे. किंमत आहे या फ्लॅटची 54 लाख, निगोशिएबल. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.